नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी संदीप आसुटकर ॲडव्हान्स पेस्टिसाईडतर्फे. तर आज आपण आलेलो आहोत शरद या गावी विवेक पाटील उलके यांच्याकडे. मागील 5 दिवसा अगोदर उलके पाटलांनी आपल्या चण्याच्या पिकामध्ये ॲडव्हान्स पेस्टिसाईडचा फर्टिस्टार 2050 हा प्रोडक्ट मारलेला होता. तो प्रोडक्ट. नमस्कार हो, आपलं नाव?
विवेकांत विलास उलके.
अच्छा, तर आपण ॲडव्हान्स पेस्टिसाईडचे जे फर्टिस्टार 2050 मारलेला आहे, तर त्याच्यामुळे आपल्या चण्याच्या पिकामध्ये कसं काय आहे, तुम्हाला रिझल्ट वाटून राहिला बा?
हो. 20-50 मारल्यामुळे छान वाढ पण झाली चांगली, फुटवे पण चांगले निघले नाही का, हिरवीगारपणा चांगले व्यवस्थित वाटत आहे आपल्याला 20-50 मारले तेव्हापासून.
हां. तर बघू शकता शेतकरी बांधवांनो की फुटवे हे चांगल्या पद्धतीने बनलेले आहे.
हो.
गोल साकार पद्धतीमध्ये चणा वाढलेला आहे आणि हाईट पण चांगली झालेली आहे.
हो, हाईट पण चांगली झाली आहे.
आपली फवारणी केली असता आपले किती दिवस झाले?
पाचवा दिवस चालू आहे आजचा.
अच्छा, 5 दिवसामध्येच एवढा फरक दिसून राहिला आपल्याला.
पाच. हो.
तर बघू शकता शेतकरी बांधवांना, आपण सुद्धा आपल्या चण्याच्या पिकामध्ये फर्टिस्टार 2050चा वापर करून आपल्या चण्याच्या पिकामध्ये फूट करावी.